मागच्या वर्षी तुम्हाला काय झडती लागली?
मागच्या वर्षी 170 क्विंटल कांदा झाला होता 2 एकरात आपल्याला.
नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे.
नमस्कार,
कांद्याचं नियोजन शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे आणि पाणी कधी दिलं पाहिजे आणि किती दिलं पाहिजे हे पूर्ण आपण माहिती आपण शेतकऱ्याकडून घेऊ. दादा, सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा.
मी अंकुश खंडारे, खानापूर.
हो,
मी 1 एकर कांदा पेरलेला आहे.
बरोबर.
त्याला पहिली शिफ्ट दिली मी 4 घंट्याची, 4 ते 5 घंट्याची.
हो.
त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी पाणी दिलं अजून तेवढंच 3-3 घंट्याची शिफ्ट. त्याच्यानंतर निघाल्यावर 20 ते 22 दिवसानं तणनाशक मारलं. त्यात टरका सुपर घेतलं आणि गोल घेतलं.
तडका सुपर आणि गोल.
हां, त्याच्यानंतर ते 8 दिवस पूर्ण असं जाऊ दिलं. त्याच्यानंतर मजूर सांगून खुरपून घेतलं. त्याच्यानंतर आता हे क्वालिटी आहे तुमच्यासमोर.
आणि मला एक सांगा, हे जे वातावरण चेंज होऊन राहिलं, त्या धुरीपासून वगैरे या कांद्याला काही फरक वगैरे काही पडला होता का काही?
नाही, तसा तर काही फरक पडला नाही याला.
बरं. आणि म्हणजे
तेव्हा शिफ्ट दिली होती आम्ही याला.
केव्हा सीप दिली होती आहे ना?
हां,
जवळपास पहिली सीप जे तुम्ही म्हटलं की किती तास चालायला पाहिजे?
5 ते 6 तास चालायला पाहिजे पहिली शिफ्ट.
बरं, हे बारीक बी असल्याकारणानं नेमकं जर जास्त सीप दिली तर त्याच्यावर माती वगैरे जर जास्त पडली समजा, तर त्याचा काही फरक पडते का?
हां हां. नाही, या ट्रॅक्टरनं जर पेरलं तर त्याच्यावर माती जास्त जातच नाही, ते वरच बी राहते, पूर्ण व्यवस्थित झाकलेलं जाते. आणि पाणी आपण दिलं 5-6 घंट्याची शिफ्ट, ते यानं काही एवढं ते असं म्हणजे दबत नाही.
दबत नाही.
हां
आज जे तुमच्या या कांद्याची क्वालिटी आहे
हां.
एकदम व्यवस्थित असल्याकारणानं आता समोरचं नियोजन काय आहे या कांद्याचं?
याला आता एखादा बुरशीनाशक घ्यायचा
बरं,
आणि एखादा कीटकनाशक हलकावालं आणि टॉनिक.
हलकंवालं कीटकनाशक. आता याला निंदायची वगैरे काही आवश्यकता नाही आहे सध्या, काही काम नाही आहे ना.
नाही, सध्या काही काम नाही याला.
जवळपास हे शेतकरी ट्रॅक्टरच्या पासून 3-4 वर्ष झाले हे पीक घेऊन राहिले आणि यांचं जे नियोजन आहे, यांनी सांगितलं की बा पाणी कधी कधी द्यायचं. शेतकऱ्यांनी जर असं या पद्धतीचं जर नियोजन जर कांद्याचं केलं तर खरोखर जेवढी यांनी आपल्याला सांगितलं किती क्विंटल माल होते त्या हिशोबानं शेतकऱ्याला, शेतकरी असल्याकारणानं शेतकरी जो व्यक्ती आहे हा शेतकऱ्यांना सर्व रिअलमध्येच सांगायची कोशिश करते की जेणेकरून आजचा जो खर्च आहे त्या हिशोबानं कोणत्या शेतकऱ्याला वाटत नाही की कोणता शेतकरी जास्त पैशानं हे झाला पाहिजे म्हणून. कारण की वातावरण जे आहे यावर्षीचं वातावरण बरंचसं काही असं खराब असल्याकारणानं केव्हा पाणी आलं केव्हा धूर पडली, बरेच शेतकऱ्याचं नुकसान झालं, हरभरे जळाले, कांदे भरपूर जळाले. परंतु यांचं जे नियोजन आहे, यांनी जेव्हा धूर पडली तेव्हाच त्यांनी <clears throat> सीप लावली आणि यांनी एक अजून प्रयोग केला आहे की संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळ झाल्यानंतर दोन धुऱ्यावर यांनी मोठाले लाकडं पेटवले, त्याच्यापासून जे धूर पळणारी होती याच्यापासून संरक्षण झालं या कांद्याचं आणि व्यवस्थित आज रोजी आपल्याला चांगला दिसू राहिला यांचा कांदा. अंकुशभाऊ, तुम्ही 2-3 वर्ष झाले हा कांदा या मशीनद्वारेच पेरू राहिले, तर जवळपास मागच्या वर्षी तुम्हाला काय झडती लागली?
हो. मागच्या वर्षी 170 क्विंटल कांदा झाला होता 2 एकरात आपल्याला.
2 एकरातनी आहे ना?
हा.
जवळपास खर्च किती लागला होता?
खर्च जवळपास त्याला एकरी 15 ते 18 हजार रुपयापर्यंत खर्च लागला होता.
18,000पर्यंत आहे ना?
हा.
आणि अशा स्वरूपाचं हे एकदम चांगलं, वरम फार कमी आणि हे पूर्ण एकदम याच्यात व्यवस्थित एकदम.
हा. व्यवस्थित.
चला ठीक आहे. दादानं आपल्याला चांगली माहिती दिली अंकुश भाऊनं, त्याबद्दल धन्यवाद त्यांचा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.